नमस्कार, SB Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. तर भेंडीची भाजी ही बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने करता येते. तर आज आपण इथे मस्त भरलेली मसाला भेंडी करतोय. खूप मस्त ही मसाला भेंडी, भरलेली भेंडी बनवून तयार होते. तर ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेंडी आपण बनवायला सुरुवात करूया. अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. देठाची बाजू आणि जी मागची बाजू असते ती आपण काढून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने सगळी भेंडींची देठाची बाजू आणि मागची बाजू काढून घेतली. या भेंडीला चीर मारायची उभी आणि या भेंडीचे आपल्याला असे छोटे छोटे तुकडे करायचे. तर खूप छोटे नाही करायचे, आपल्याला भरून भेंडी करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण हे याचे तुकडे करून घेतलेत. शेंगदाण्याचा कूट 1 ते 1.5 वाटी आपण इथे घेतलेला आहे आणि बेसन पीठ 2 चमचे इथे घेतलेला आहे.
टाक अजून, टाक टाक.
आणि यामध्ये आपण हे आलं लसूण पेस्ट 1 चमचा घातली, चवीनुसार मीठ घालायचे, हळद पावडर अर्धा चमचा घालायची आहे आणि यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा. तर कांदा लसूण मसाला मी बनवलेला घातलेला आहे 2 चमचा. तर कांदा लसूण मसाल्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या शेवटीसुद्धा हा तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. तर यामध्ये आपण धने पावडर अर्धा चमचा आणि गरम मसाला अर्धा चमचा घातलेला आहे. तर गरम मसाला घालण्याची काहीच गरज नाही आहे कांदा लसूण मसाला असल्यावर, ती पण म्हणजे थोडंसं वेगळं काहीतरी वेगळी चव चमचमीत असं करायचं म्हणून मी थोडासा म्हणजेच गरम मसालासुद्धा घातलेला आहे. थोडंसं यामध्ये 1 पळीभर तेल घातले, म्हणजे 1 टेबलस्पून तेल घातलं, छान मिक्स करून घेतलं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अशी छान भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली ना की खूप मस्त ही भेंडी बनवून तयार होते. तर ही भेंडी आपल्याला अशा पद्धतीने भरून घ्यायची आहे. तर कट जिथे मारलेला आहे तिथे आपण हे सारण अशा पद्धतीने भरून घेणार आहोत सगळ्या भेंडींमध्ये. तर खूपच मस्त हे सगळं सारण आपण भरून घेतलेलं आहे सगळ्या भेंडीमध्ये. आता आपण फोडणी देऊया. तर तेल घालायचं आहे कढईमध्ये. सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची तेल गरम होईपर्यंत. आणि आपल्याला 2.5 पळी तेल लागणार आहे. थोडंसं तेलाचं प्रमाण थोडंसं जरा जास्तच घेतलेलं आहे, कारण चमचमीत अशी ही भेंडी फ्राय आपल्याला करायची. दही घालायचं म्हणजे दही जर घातलं तरी अजून भेंडी ही छान लागते, पण मी इथे बिना दह्याचीच ही भेंडी करते. तर हे म्हणजेच आता यामध्ये आपण फोडणीमध्ये जिरी आणि मोहरी अर्धा अर्धा चमचा घातल्या, कढीपत्त्याच्या 2 काड्या घातल्या उपसून आणि आलं लसूण पेस्ट 1 चमचा आणि 1 ते 1.5 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे. आणि छान परतून झाल्याच्या नंतर लो फ्लेमवरतीच परतून घेतलं आणि मग यामध्ये आपण ही भेंडी घातलेली आहे भरलेली. तर ही भरलेली भेंडी ना ही आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आणि परतून घ्यायची. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम केली तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे, भेंडीच्या चवीनुसार. आपण सारणामध्ये मीठ घातलेलं आहेच. तर मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मीठ घातलं की भेंडीला थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं, त्यामुळे हे भेंडीला आपण झाकण ठेवून थोडंसं वाफ काढून घेणार आहोत 3-4 मिनटं. लो फ्लेम करायची आहे आणि वाफ काढायची आहे. आणि वाफ काढून घेतल्याच्यानंतर 3-4 मिनिटांनी आपल्याला असं चेक करायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. भेंडीचा मसाला खाली लागला नाही पाहिजे.
तर लो फ्लेमवरतीच आपण ही भेंडी चांगली वाफ काढून शिजवून घेणार आहोत, वाफवून घेणार आहोत. तर उरलेला जो मसाला आहे तो सुद्धा यामध्ये घातला आहे आणि झाकण ठेवून आपण ही भेंडीची मस्त ही भाजी आपण तयार करून घेतलेली आहे. मस्त भरली भेंडी आपली ही शिजलेली आहे, मस्त वाफ काढून घेतलेली आहे. खूपच मस्त ही भरली भेंडी बनवून तयार होते या पद्धतीने केलेली. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि यामध्ये थोडीशी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घातली वरतून. ही मस्त भरलेली चमचमीत भेंडी सर्व केली आहे. तर तुम्ही बघू शकताय खूपच मस्त ही भेंडी फ्राय बनवून तयार होते, भरली भेंडी बनवून तयार होते. तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.